Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Ujani धरण भरेल का याची चिंता.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur आणि उजनीच्या कॅचमेंट एरियामध्ये म्हणजेच भीमा खोऱ्यात मोठ्या पावसाची गरज आहे. उजनी धरणाच्या वरती पुणे जिल्ह्यात असलेली अठरा धरणे निम्मी देखील भरली नाहीत. उजनी धरणातील मायनस साठ वर गेलेला पाणीसाठा सध्या मायनस चौतीस टक्के एवढा आहे. त्यामुळे मायनस साठा प्लसमध्ये येणे आणि एकशे एकवीस टीएमसी एवढी पाणी साठवण क्षमता असलेले उजनी धरण भरणे याकडे सोलापूर जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. अहमदनगर, पुणे तसेच सोलापूरसाठी उजनी धरण फायदेशीर आहे. त्यामुळे जुलै आणि ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडला तरच उजनी धरण भरू शकेल. त्यामुळे उजनी धरण कधी भरेल याची चिंता जिल्हावासियांना लागली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उद्या वंदे भारतने सोलापुरात येणार आणि सोमवारी वाखरी ते पंढरपूर पालखी सोहळ्यात पायी चालणार. आषाढी सोहळ्याच्या कामांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या बारामतीवरून पंढरीला येणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील दुसरे गोलरिंगण माळशिरस तालुक्यातील खुडूस येथे पार पडले. माऊलीच्या गजराने आसमंत दुमदुमला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या पंढरपुरात दाखल. चंद्रभागेत स्नान करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. आषाढी यात्रेनिमित्त वारकरी व भाविकांना देण्यात आलेल्या सोयीसुविधांची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून पाहणी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
लोकसभा निवडणुकीत अयोध्येत झालेल्या पराभवानंतर आता बद्रीनाथमध्ये विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपचा दारुण पराभव, काँग्रेस विजयी.
व्हीआयपी दर्शन बंद झाल्यामुळे गेल्या सहा दिवसात आठ लाख भाविकांना मिळाले विठुरायाचे दर्शन. मंदिर समितीचे अधिकारी राजेंद्र शेळके यांची माहिती. वास्तववादी अर्थसंकल्प तयार करा, महालेखापरीक्षक अर्थात कॅगकडून राज्य सरकारवर ताशेरे. राज्याचा कर्जाचा बोजा आठ लाख कोटींवर. फडणवीस हेच Maharashtra च्या राज्यातील चाणक्य, आम्ही त्यांचा अभिमन्यू होऊ दिला नाही, सदाभाऊ खोत यांची प्रतिक्रिया. शासनाकडून ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील शेवटचं गाव असलेल्या रानतळोधीच्या पुनर्वसनाला सुरुवात, कोर झोन होणार निर्मनुष्य.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
येत्या तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग सातव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर करणार. नेपाळमध्ये भूस्खलनामुळे मोठी दुर्घटना. भूस्खलनामुळे दोन बस त्रिशुली नदीत वाहून गेल्या, पन्नासहून अधिक प्रवासी बेपत्ता. चार कोटी देतो मतं द्या अशी विनंती करणारा फोन आला होता, विधान परिषद निवडणुकीनंतर जितेंद्र आव्हाड यांचा दावा. गौतम अदानी यांचा मुलगा करण अदानीने आखला वीस हजार कोटींचा प्लॅन. केरळमधील विंझिजम आंतरराष्ट्रीय बंदर विकसित केले जाणार. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांविरोधात सहा वर्षासाठीच्या निलंबनाची कारवाई करा, आमदार विकास ठाकरेंची हायकमांडकडे मागणी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
ओम बिर्ला यांच्या मुलीच्या शिक्षणाविषयी वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी चर्चित युट्यूबर ध्रुव राठीवर मुंबईत गुन्हा दाखल. प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारणार आणि पालघरला विमानतळ उभारण्यात येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. काँग्रेसची मतं फुटल्याने पृथ्वीराज चव्हाण संतापले, म्हणाले मविआला मतं दिली नाही अशा आमदारांची नावे आम्ही हायकमांडला पाठवली.
नारायण राणे यांच्या खासदारकीला हायकोर्टात आव्हान, मतदारांना धमकावून मिळवला विजय, विनायक राऊत यांच्याकडून याचिका दाखल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.